आता आलेलो आहे आम्ही आमच्या घरी, आमच्या दुकानात. ते ते काय म्हणते दोनदाच काय म्हणते पा ना, Sapna ice cream cold drinks.
आहे ना, त्याला बेल्ट आहे लावायला.
ते खालचं
तुला बेल्टच लावतो, थांब, तुला बेल्टच लावतो, तुला उड्या हाणतो ना.
ते खालच्या बाजूने
काय भारी बसलो हो खरंच बाई, खरंच भारी आहे ग.
इथं नाही, इथं नाही. तो भारी आहे.
पोरांना बसवायला भारी आहे खरंच, जेवण खाऊ घालायला.
बसवायला भारी, ढेकर काढायला, ढेकर काढायला भारी.
हा
आता जर याला ढेकर काढायला असला ना, पालथं झोपवायचं.
हो, आता काय टेन्शन आहे? चल.
अगं बाई, कुठं बसला ग?
आता काय टेन्शन आहे का?
कुठं बसला भार्गव?
बालगोल थोडा उभा करतो ना. हम्म.
कुठं बसली ती? कुठे बसली? आलं बाबला, आलं
आता पुढं पडायचं टेन्शन नाही राहिलं असं है ना?
हा.
बाबला. <laughs> इथं अजिबात रडलं नाही लग्नात एखादा डिमांड नाही.
असं हाशेटच लय वाली, हाशेटच लय वाली.
हा ना.
त्याची दिष्ट काढून टाक पहिली.
लय भारी हसत मस्त, लय दृष्ट काढते, लय दृष्ट.
अरे पण त्याला पण बच्चाला एवढी चंपी आहे, एवढी चंपी दाट आहे.
काढायची बाई तिची आमची चंपी.
तू चंपी कुठे गेली? बाकीचे केच कुठे गेले? नाही आले तुला. चल सेकंड ते सेकंड.
आधी होते, जावळ काढलंय ना.
हॅलो हॅलो,
<laughs>
देवांशपेक्षा एक शेड डार्क.
शोध बोलतोय.
जायचं का माय मावशी जायचं?
चल ना, चल चल चल, आपण फिरायला जाऊ.
नाही, कसं असते.
चल आता मावशी पप्पी घे, माय मावशी जाऊ जाऊ माय मावशी.
गेला बाय मावशीकडं, माय मावशीकडे गेला बाला माय मावशीकल.
हम्म. गो बाई, आता नाही मानबीन पकडावं लागत त्यांची.
नाही, थोडस हात राहून द्यायचा, पकडावा नाही लागत.
नाही नाही, मान नाही पकडा फक्त तसं. हा
कंबर पकडायची, असं झुकतो इकडे लगेच बाहेर झुकतो.
कस काय भार्गव?
भार्गव मस्त आहे भार्गव.
झटका झाला आता.
तर चला आता आम्ही चाललोय.
करायला चाललेलं आहे माझी सपना बाहेर ग.
चला आता आम्ही चाललोय, अंधार झाला आता. चला लय अंधार झालाय आता, आम्ही निघतो पटकन.
ते उद्या लय मच्छर आहे.
Bye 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 Devansh, Bhargav.
Bye bye Devansh, bye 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 bye.
बाबा बाबा चल दे आता
चालला भार्गव, तू चालला चालला चालला. अगो म्हणजे भार्गव चालला. गाडी चालू झाली.
चला बाय बाय वहिनी.
बाय
बाय बाय बेबी.
Bye bye.
Baby नाही, वहिनी, वहिनी आहे ती माझी.
काय म्हणला, काय म्हणला?
त्याला वाटलं मी बेबीच मध्ये दोन दो. बाय बाय बेबी. <laughs> मामी म्हण, मामी बाय बाय.
अगं मग Bye bye.
चला बाय बाय. का का बोलतो?
नागपूर खालून ना.
चलो अभी हम समृद्धीला लागलेलो आहे.
ब्लॅकलिस्टेड.
तर आता आम्ही लागलो.
अरे भरपूर आहे बाबा.
तर आत्ताच आम्ही आलेलो आहे आणि दहा वाजले, दहा वाजता आम्ही आलो आहे. आणि इकडे देवांश झोपलाय, तिकडे भार्गव झोपलाय आणि खूप दमल्यासारखं झालंय, कारण सारखा तीन दिवस झाला आमचा प्रवास चालू आहे, त्याच्यामुळे दमल्यासारखं झालं. तर मी आता हा थोडासा शूट काढते आल्याचा. तर आता उद्याच क उद्याचा नवीन व्लॉग शूट करेल. तर आजचा व्लॉग मी इथंच एंड करते. तर चला मग भेटू पुन्हा एकदा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.